एक एक पॉईंट तीन टक्के पुन्हा मतदान वाढवलं, म्हणजे दहा लाख मतं पुन्हा वाढवले. आम्हाला आश्चर्य झालं की शहात्तर लाख मतं रात्रीच्या अंधारात कसे वाढले. मग आम्ही पत्र दिलं निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगालाही आमच्या केंद्रीय नेतृत्वाने पत्र दिलं, आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलं. राज्याचा निवडणूक आयोग सांगतो की एक लाख बूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, आपलं राज्य मोठं आहे आणि प्रत्येक बूथवर शहात्तर हजार शहात्तर शहात्तर मतं झालीत म्हणजे शहात्तर लाख होतात. मी त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ एक व्यवस्था आहे की व्हिडिओ फोटो सगळे घेतात ना, आपण पाहतो ना मतदान जातो त्यावेळेस व्हिडिओ पण असतो, मग कुठं कुठं मतदान झालं ते व्हिडिओ आम्हाला द्या, तो आपला मागण्याचा अधिकार आहे. आम्ही त्यांना मागितला, ते दिला नाही. अजूनपर्यंत कुठलेही फुटेजेस आम्हाला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने पण, आम्ही त्यांच्याकडे पण गेलो होतो, त्यांनी पण दिलं नाही, अजूनही माहिती दिली नाही. चोर के दाढी में तिनका असं हिंदीमध्ये का होत आहे. आता मी तुम्ही मोदीची दाढी गिडी नको म्हणाल, तुम्ही नाही तर उलटच म्हणाल. तर तुमच्या मनामध्ये शंका आहे, कारण की मला माझं मत समजून घेण्याचं, मी ज्याला मत मारतो ते मत समजून घेण्याचा अधिकार तो माझा आहे, प्रत्येकाचा. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे, ताकद आहे. पण आता माझा मताचा अधिकार मला समजण्याचा अधिकार नाही. आपल्या गावाने जी सुरुवात केली, मी तुम्हाला शालूट याच्यासाठी केलं की आपल्या गावाने जी सुरुवात केली हे देश पातळीवर खऱ्या अर्थानं जे लोकांचा आवाज जो दबला होता की काय कसं बोलावं, कारण की मीडियात बोललं तर मीडिया म्हणते हारलं तर म्हणून हे लोक बोलतात. सुप्रीम कोर्टाने तसंच निर्णय देऊन टाकला, पण जनतेने आवाज उचलला, हे कुठल्या राजकीय पक्षाने नाही उचलला. या भागाचे आमचे आत्ता नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, तुम्ही आवाज उचलल्यानंतर ते तुमच्यामध्ये सामील झाले, पण आखरी पहिल्यांदा आवाज तुम्ही उचलला गावकऱ्यांनी की मी दिलेलं मत हे मत मी ज्या उमेदवाराला मत मारलं त्या उमेदवाराला गेलं नाही, ही शंका तुमच्या मनात आली आणि तुम्ही आवाज उचलला. हा जनतेने आवाज उचलला, हा राजकीय पक्षाने आवाज नाही उचललेला आहे. हे आज आलेले होते तुमच्या याच्यात. आता हे काय पेशव्याचे लोक आहेत सगळे, आता त्याच्याबद्दल मला आता आम्ही विधानसभेत करू, आता जेव्हा अधिवेशन चालू होतील त्यावेळेस. काल पण विधानसभेमध्ये सरकारला मारकडवाडीच्या जनतेचा किती राग आहे ते कळत होतं. मी तर म्हणालो विधानसभा अध्यक्षाला की एक काम करा ना, मारकडवाडीवर चर्चा लावा विधानसभेत. आम्ही, तुम्ही सांगा तुमची भावना, आम्ही सांगतो. मी उद्या चाललोच आहे मारकडवाडीला, मी तिथल्या लोकांच्या भावना समजून येतो. आज नाही तर पुढचं आता नागपूरला अधिवेशन सुरू होतं, तिथं मारकडवाडीची चर्चा लावा, एकदा होऊ द्या. कारण की हे सदन जे आहे, विधानसभा असेल की लोकसभा, आम्ही सगळेजण लोकशाहीचं रक्षण करायसाठी जातो. लोकशाहीचं रक्षण म्हणजे तुमच्या मताचा अधिकारही सांभाळायचा आहे, तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे. आणि म्हणून या देशाची लोकशाही, या राज्याची लोकशाही सुदृढ करण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधीची असते, सरकारची असते. आणि मग मारकडवाडीच्या बद्दलचा लोकांचा राग तुमच्या मनात आहे, म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला काल सांगितलं की तुम्ही एकदा चर्चा मारकडवाडीवरच लावा, पण सरकार लावणार नाही. तुमच्याबद्दलचा राग किती असेल ते काल मी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये पाहत होतो. एक आमदार त्यांचा शपथ घेत असताना असा बोलला, असं म्हणावं लागतंय की मी निवडून आलो म्हणून, असं म्हणावं लागते. तर त्या आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून. अजूनही हे चिमटे घेऊन बघतात, हे चिमटे घेऊन बघतात, खरंच आम्ही निवडून आलो का? हे यांची अवस्था अशी झालेली आहे. म्हणजे एका आमदाराने खरंच बोलून घेतला, म्हणजे शपथ घेतली, ते रेकॉर्डला आहे. तुम्ही पण आता यूट्यूबला गेलात तर तुम्हाला त्या आमदाराचं नाव आता मी नाही सांगणार, मग तुम्हाला सांगतो कानात, मग यांना दाखवा सगळ्या मीडियावाल्यांना, त्यांनाही माहीत आहे. तर मी तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती आज राज्यामध्ये, म्हणजे आलेले निवडून जे आहेत या सत्ता पक्षामधले, त्यांनाही वाटतं की आम्ही निवडून कसा. जनतेने प्रश्न उपस्थित केले आणि भाडोत्री काही लोक येऊन या पद्धतीनं वक्तव्य करत असतील, शरद पवार साहेबांबद्दलची टीका करत असतील, राहुल गांधीबद्दल बोलत असतील, व आमचं हारलं की जिंकलं याचं नाही. काँग्रेसनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिल्यानंतर अनेक वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सत्तेत राहिले आणि देश पुढे नेला. दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला माहितीसाठी सांगतो की या देशावर पंचावन्न लाख कोटीचं कर्ज होतं. आज दहा वर्षामध्ये फार विक्रमी प्रधानमंत्री या देशामध्ये आलेले आहेत. पाच वर्षामध्ये पंचावन्न कोटीचं कर्ज, दहा वर्षात पंचावन्न कोटीचं कर्ज दोनशे वीस लाख कोटीचं झालं. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आर्थिक धोरण बदलवलं. आमच्याकडून टॅक्स घेतला जात नव्हता, शेतकऱ्यांकडून टॅक्स घेतला जात नव्हता, मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचं आणि तेव्हा आपल्या गावाला पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी उभ्या झाल्यात.
यानं जसं यांचा दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर जी एस टी आणला आणि जी एस टी मधून तुमच्या खिशातले पैसे घेऊन चालले. काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकर सांगतात ना कहाणी, म्हणून त्यांना माहितीसाठी सांगायला पाहिजे की काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरचं धोरणं राबवलीत आणि देश उभा केला. जुन्या लोकांना माहीत असेल की जायला रस्ता नसेल, शाळा नव्हत्यात गावात, लाईट नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं आणि हळूवार हा देश उभा केला. पण दहा वर्षामध्ये दोनशे वीस लाख कोटीचं कर्ज या लोकांनी केलं आणि तुम्हा आम्हाला महागाईत झोकलं. हे कर्ज घेतात हे तुम्ही काही यांच्यावर नाही राहते, तुम्ही गहाण राहतात त्याच्यात, देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रूपानं पैसे काढले जातात आणि जी एस टीनं ते पैसे एक लाभार्थी आहे देशामध्ये त्यांचा, तुम्हाला सगळेच पाठवा इकडं. तर नाही, अजून एक लाभार्थी परवा शपथविधी झाल्यानंतर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही आहे संपत्ती, माझी नाही आहे. पण जशी शपथविधी झाली एका भावाला एक हजार कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली. तर हे ही जी काय परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे. आणि यांना काय आहे, आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी एम एस पी म्हणजे आमच्या शेतीच्या भा-, पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे, तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर श-, सरकारला मागणी करतात. त्यांना लाठीचार्ज केला जातोय, त्यांच्यावर अशी धुळाच्या कांड्या सोडल्या, काही लोक मेलीत, काही लोक बेहोश झालीत, त्यांना बोलायला सरकार तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाच लोकांना बोलवा, आमचं म्हणणं आहे का, सरकार ऐकायला तयार नाही, लाठीचार्ज केला जातो. शिकलेले मुलं मुली आहेत, त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो. यांचा भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी तर असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही. काय हिटलरशाही आली, हुकुमशाही आली, मग मतदाता राजा कशाला म्हणता आम्हाला? मतदान संपलं की झालं का तुमचं काम? आता यांना तुमची भीती राहिली नाही. मताची भीती सगळ्याच राजकीय का-, राजकीय पक्षाला राहते, म्हणून तो आपल्या सगळ्या लोकांना विचारतात. आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल, राज्य विकून टाकायचं, देश विकायचं, ते विकतील. ही भीती जी नि-, आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे आणि माझा मताचा अधिकार हा कायम राहिला पाहिजे. मी जे सरकार माझ्या मतानं निवडून आणायचं असेल तो माझा अधिकार असला पाहिजे. ही लढाई तुम्ही मारतणवाडीवाले लढताय म्हणून तुम्हाला शालूट करायला इथं आलेलं आहे.
मी आपल्याला आवर्जून सांगतोय की जेव्हा आमचे प्रवक्ते अतुल लोंढेजी तुमच्या गावाला येऊन गेले, त्यांनी सगळी माहिती मला दिली. त्याच्यानंतर मी राहुलजींना ही सगळी माहिती दिली आणि त्यांनी तातडीने हे सगळ्या माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या गावातली माती पण आम्ही स्वतः अतुलजी घेऊन आलेत आणि ती आता राहुलजीच्या हातानं तिथं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीच्या चरणी ते मार्तनवाडीची माती तिथं मा-, ठेवायची, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. आणि राहुलजींचं स्वतःचं मत असं आहे की आता जसं एक मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधींनी केला होता आणि तिथूनच खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली होती, तशीच आता लोकशाही टिकवण्यासाठी मताचा अधिकार हा आता पूर्ण देशाच्या लोकांचा हा बॅलेटनी व्हावा अशा पद्धतीची भूमिका राहुलजींची पण आहे. आता अधिवेशन चालू आहे लोकसभेचं, त्यांचा प्रोग्राम अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही. आल्यानंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आला तर ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी.